विषय मराठी, इयत्ता दहावी, स्थूल वाचन मनक्या पेरेन लागा या पाठाचे स्वाध्याय आपण पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा व्हिडिओ कसा वाटला. एक, खालील संकल्पनामधील सहसंबंध ओळखा. सहसंबंध स्पष्ट करा. बीचे झाड होणे आणि माणसाचे माणूसपण जागे होणे. बीचे झाड होणे म्हणजे बीज, 2 माती जोपासते आणि 3 झाड होते. माणूस, प्रगल्भता आणि माणुसकी. 2. माणसं पेरायला लागू या शीर्षकातून कवीला अभिप्रेत असलेला भावार्थ उलगडून दाखवा. कवी वीरा राठोड यांनी मनक्या पेरेन लागा या कवितेत बीज व माती यांच्या जिव्हाळ्याचा स्नेहभाव व्यक्त करताना माणसे पेरण्याचा बहुमोल सल्ला दिला. त्यांनी माती व बीज यांच्या प्रतीकातून एक सुंदर विचार मांडला आहे. एका चिमुकल्या बीजातून झाड होईपर्यंतचा प्रवास माती ममतेने जोपासते. बीजाचे झाड करण्यात तिच्या जन्माचे सार्थक आहे. त्याचप्रमाणे या समाजाच्या मातीत माणसे रुजवली व त्यांच्यावर चांगले संस्कार केले तर त्यातून चिरंतर माणुसकी निर्माण होईल, हा आशय या कवितेतून अभिव्यक्त होतो. म्हणून माणसं पेरायला लागू हे शीर्षक अतिशय समर्पक ठरते. 3. माणसे पेरा माणुसकी उगेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. मातीत बीज पेरलं की मातीच्या कष्टमय मायेतून त्याचे झाड होते. माती त्या बीजाला सगळ्या नैसर्गिक आपत्तीपासून वाचवते, दुष्काळाशी लढते, बीजाची मायेने निगराणी करते. या सर्व प्रक्रियेतून बीजाचा वृक्ष होतो. त्याचप्रमाणे आजच्या मूल्यहीन समाजामध्ये चांगल्या संस्काराच्या मातीत जर माणसांना पेरले तर त्यातून मानवतेचा निकोप वृक्ष उभा राहील, अशी आशादायक भावना या विधानातून व्यक्त झाली आहे. नवविचारांच्या नवसमाजात माणुसकीला बहर येईल व मानवजात सुखी होईल असा सर्जनशील आशय म्हणजेच माणसे पेरा माणुसकी उगेल या विधानातून व्यक्त होताना पाहावयास मिळतो. 4. माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचा तुम्हाला कळालेला अर्थ लिहा. मातीमध्ये बी पेरले की मातीच्या मायेच्या संस्कारामधून वृक्ष जन्माला येतो. माती ऊन, वारा, पाऊस या वादळाची झळ सोसून बीजाची जोपासना करते. बीजाला दुष्काळाची झळ सोसावी लागू नये म्हणून ती दुष्काळाशी सामना करते. या प्रतीकातून कवींनी सामाजिक आशय मांडलेला आहे.
आज भ्रष्टाचार, दैन्य, अंधश्रद्धा व इतर धर्मांध घटक यामुळे समाजात पोखरलेला आहे व त्यात माणुसकी लयाला जात आहे. अशा या आधुनिक काळात माणसावर चांगले संस्कार होऊन माणुसकी निर्माण होणे आवश्यक आहे. म्हणून माणुसकी पेरणे म्हणजेच विवेकी माणूस निर्माण करण्याची आजच्या काळाची गरज अधोरेखित होते. कवितेची मध्यवर्ती कल्पना. मूळ बंजारा भाषेतील ही वीरा राठोड यांची कविता आहे. बीजाचे मातीशी घट्ट नाते जडते व त्यातून झाड रुजते. हा बीजापासून सुरू होणारा झाड होईपर्यंतचा प्रवास कवितेत वर्णिला आहे. बीजासारखी माणसे पेराया म्हणजे त्यातून माणुसकी रुजेल असा आशावाद या कवितेत मांडला आहे. कवितेचा भावार्थ. एक बीज मातीत पडते, मातीशी त्याचे घट्ट मायेचे नाते जडते. माती बीजावर अशी अतूट माया करते की ऊन, वारा, पाऊस आणि वारा वादळ यांना न जुमानता हे सर्व सोसून दुष्काळाशी सामना करून त्या बीजाचे झाडात रूपांतर करते. बीजाचे झाड होईपर्यंत माती काळजी घेते. कवी म्हणतात, चला आपण माणसे पेरूया, माणसाचे बीज पेरूया, म्हणजे त्यातून मानवतेचे धडे निर्माण होईल. एक बी जमीनमा गडच म्हणजे एक बी मातीत पडतं. जमीती ओरो नातो जुगड, मातीशी त्याचं नातं जुळतं. धूड ओन लगाडछ जीव, माती त्याला जीव लावते. आसो काही घडच, असे काही घडते. पाणी पावस म्हणजे पाणी आणि पाऊस. उंदाळो वरसाळो म्हणजे उन्हाळा आणि पावसाळा. आंधी आंधोळो म्हणजे वारं आणि वादळ. दुष्काळेती लढच म्हणजेच दुष्काळाशी लढते. एक दन ओन झाड करनच छोडच चालो, एक दिवस झाड करूनच सोडते. आपण बी मनक्या पेरन लाग जावा, आपण ही माणसं पेरायला जाऊ.
कवीचा परिचय. कवी वीरा राठोड, 1980. आधुनिक काळातील कवी. सेन साई वेस ही बंजारा भाषेतील प्रार्थना व पिढी लढायेरी बाते हा बंजारा भाषेतील कवितासंग्रह प्रकाशित. त्यांच्या पहिल्याच कवितासंग्रहाला दिल्लीच्या भारतीय साहित्य अकादमीचा राष्ट्रीय साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2015ला मिळाला आहे. सामाजिक कार्यात सहभागी होऊन मानवतावादी दृष्टीने भटके विमुक्त, वंचित, दलित यांच्या प्रश्नावर त्यांनी लेखन केले आहे. त्यांच्या बंजारा भाषेतील मनक्या पेरेन लागा या कवितेचे विनायक पवार यांनी मराठी भाषेत रूपांतर केले आहे. कवीला व्यक्त होताना भाषेचा अडसर नसतो. बी मातीत पडून तिचं झाड होईपर्यंत प्रवास सांगताना माणसं पेरायला हवीत हा विचार कवितेतून व्यक्त झाला आहे. कवी अभिव्यक्त होत असताना त्यांच्या कविमनावर झालेले भाषिक संस्कार व त्यांची उपजत प्रतिभा यांचा कस लागत असतो. विद्यार्थ्यांनी आपापल्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या भाषेतून अभिव्यक्त होऊनच सहज व सोप्या पद्धतीने एखाद्या विषयाची काव्यरूपात गुंफण करावी या उद्देशाने या कवितेचा समावेश करण्यात आला आहे. वाचा, विचारांचं संतुलन हवं. माणसं, मन एक अजब यंत्रणा आहे. अनेक परस्परविरोधी भावना आणि विचारप्रवाह तिथे वास करत असतात. पण बहुतेक वेळा आपण नकारात्मक भावना आणि छळवादी विचारांच्या अंमलाखाली वावरतो. त्यामुळे आपण निष्क्रिय तरी होतो किंवा हातून चांगलं काम घडत असलं तरी त्यातून आनंद, आत्मविश्वास आणि समाधान मिळत नाही. अशा नकारात्मक भावना व विचार मनातून नष्ट व्हावेत अशी इच्छा बाळगून वावरतो. हे शक्य असतं का? प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. त्यामुळे होकारात्मक आणि सृजनात्मक विचार आले तरी त्यांना विरुद्ध बाजूही असतेच. त्याचप्रमाणे नकारात्मक विचार व भावना यांचादेखील काही उपयोग होतच असतो. तो उपयोग करून घेणे हे आपलं कौशल्य आणि हुशारी हे लक्षात ठेवायला हवं. म्हणून तर अशा परस्परविरोधी भावना व विचार मनात वावरतात. त्या नकारात्मक गोष्टींनी गांगरून जाण्याचं जरासुद्धा कारण नाही. त्यांचं संतुलन राखणं महत्त्वाचं. ज्याप्रमाणे चारचाकी गाडीत ब्रेक व ॲक्सिलरेटर म्हणजेच वेगनियंत्रक व प्रवर्तक असतात, त्याचप्रमाणे माणसाला वेगानं पुढे नेणारे होकारात्मक विचार आणि प्रगतीला रोखणारे नकारात्मक विचार असतात. गाडीच्या सुरक्षिततेसाठी ब्रेकची आवश्यकता भासते म्हणून ते असतात. त्यांना भिण्याचं काही कारण नाही. त्याप्रमाणे मनात नकारात्मक विचार येतात. त्यांच्या मदतीने सावधगिरी कशी व कुठे बाळगायची याचं स्पष्ट भान निर्माण होतं आणि चुकीच्या निर्णयांना देखील आळा बसतो. अर्थातच नुसताच ब्रेक दाबला तर गाडी सुरू होणार नाही आणि वेग देखील घेणार नाही. म्हणूनच सतत आपल्या विचारांचं संतुलन असणं आवश्यक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून कॉमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.